जुगळ–खिद्रापूर पुलासंदर्भात छत्रपती ग्रुपचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आज दिनांक 29 डिसेंबर रोजी छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली जुगळ–खिद्रापूर पुलाच्या रखडलेल्या कामाबाबत प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. श्री क्षेत्र कोपेश्वर मंदिर खिद्रापूर हे अत्यंत प्राचीन व पर्यटनाच्या दृष्टीनं महाराष्ट्रातील महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. दरवर्षी खिद्रापूर व परिसरात महापुराचा गंभीर फटका बसतो. या पार्श्वभूमीवर सन 2017मध्ये कर्नाटक सरकारनं खासदार प्रकाश अण्णा हुक्केरी यांच्या पुढाकारातून जुगुळ–खिद्रापूर हा या दोन्ही राज्यांना जोडणारा पूल उभारण्याचा निर्णय घेतला. कर्नाटक हद्दीतील भूसंपादन पूर्ण करून नदीतील मुख्य पूल उभारण्यात आलं. मात्र महाराष्ट्र खिद्रापूर हद्दीतील भूसंपादन रखडल्यानं गेली 5 ते 6 वर्ष काम ठप्प होतं. सन 2025मध्ये छत्रपती ग्रुपनं या कामासाठी पुढाकार घेत शेतकऱ्यांची रक्कम सार्वजनिक बांधकाम खात्याकडे जमा करण्यासाठी पाठपुरावा केला. योग्य प्रतिसाद न मिळाल्यानं ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं दखल घेऊन काम मार्गी लागेल अशी ग्वाही दिली व बहिष्कार मागे घेण्यात आला. एका महिन्यात संपूर्ण रक्कम सार्वजनिक बांधकाम खात्याकडे वर्ग करण्यात आली. टप्प्याटप्प्यानं 70% शेतकऱ्यांची मनधरणी करून भूसंपादन पूर्ण झालं व आमदारांच्या हस्ते डीडीचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर BSR कंपनीनं काम सुरू केलं. मात्र पुलाच्या दुसऱ्या बाजूची संरक्षक भिंत ज्या ठिकाणी येणार आहे ती जमीन शशिकांत बाबूराव लाटकर यांच्या मालकीची आहे. 15.50 गुंठ क्षेत्र बाधित आहे. डीडी तयार असूनही शेतकऱ्यांच्या काही अडचणींमुळे जमीन हस्तांतरित न झाल्यानं गेल्या 2 महिन्यांपासून काम बंद आहे व BSR कंपनीनं साहित्य उचललं आहे. हा पूल पर्यटन व पूर नियंत्रणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असल्यानं संबंधित शेतकऱ्याची तातडीनं मनधरणी करून काम सुरू करावं, अन्यथा 5 जानेवारी 2026 रोजी पंचक्रोशीतील नागरिक व छत्रपती ग्रुपकडून पुलाखाली पाण्यात बसून आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनातून देण्यात आला. यावेळी प्रमोददादा पाटील, दयानंद खानोरे, रोहित मलमे, संदीप पवार, सुजित जांभेकर, चेतन चव्हाण, पंकज किल्लेदार, अमोल पाटील, सिद्धार्थ कांबळे उपस्थित होते.